राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं Smart Baliraja चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 18 जानेवारी 2026चे आले, हळद आणि लाल मिरचीचे सुधारित बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना जास्त दर मिळाला आहे ते आता सविस्तर पाहूया. सुरुवात करूया आल्याच्या भावापासून. पुणे-मोशी बाजार समितीत चांगली आवक पाहायला मिळाली, जिथे सरासरी दर 3750 रुपयांपर्यंत होता. दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये दरांमध्ये मोठी तफावत असून तिथे जास्तीत जास्त भाव 5500 रुपयांपर्यंत पोहोचला आहे. साताऱ्यात मात्र दर थोडे स्थिर पाहायला मिळाले. तुमच्या जवळच्या मार्केटचा भाव काय आहे हे तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकता. आता वळूया सोन्यासारख्या पिकाकडे, म्हणजेच हळदीकडे. लोहा बाजार समितीत राजापुरी हळदीला जबरदस्त मागणी आहे. इथे कमाल दर तब्बल 14,100 रुपयांपर्यंत पोहोचला असून सरासरी भाव 12,000 रुपयांचा मिळत आहे. हळद उत्पादकांसाठी हे दर नक्कीच आशादायक आहेत. आता सर्वात महत्त्वाचे लाल मिरचीचे दर. मंडळी, इथे थोडं लक्ष द्या. कृपया स्क्रीनवर खाली दिलेल्या ग्राफकडे पहा. या ॲनिमेटेड ग्राफमध्ये तुम्हाला दिसेल की कोल्हापूरच्या लक्ष्मीपुरी मार्केटमध्ये लाल मिरचीला सर्वाधिक भाव मिळाला आहे. इथे दर 40,000 रुपयांपर्यंत गेला आहे, जो लाल रंगामध्ये ठळकपणे दाखवला आहे. त्याखालोखाल सांगलीमध्ये सरासरी 18,500 तर नागपूरमध्ये 13,250 रुपये भाव आहे. यावरून तुम्हाला तिन्ही मार्केटमधील फरक स्पष्टपणे समजेल. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. बाजारभावाचे नियमित अपडेट्स आणि असाच सखोल अनालिसिस पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. राम राम.